नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पापलेट फ्राय. तर आमच्या इकडे कोल्हापूरमध्ये नवीनच फिश कंपनी खोललेली आहे, तुम्हीसुद्धा या कधीतरी. तिकडे खूप छान आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात. त्यांच्याकडूनच मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत मासे. ते संपूर्ण त्याच्यामधलं हे करून देतात, कट करून पण देतात ते लोक. अशा पद्धतीने मी मासे आणलेले आहेत. तर आज आपण पापलेट फ्राय करणार आहोत मस्तपैकी. आणि चला तर मग आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर सगळ्यात प्रथम मी माशांना मीठ आणि हळद लावून घेणार आहे. एक थोडा वेळ आपण माशांना मीठ आणि हळद लावून घेऊया. खूप छान होतात, मला तर फार पापलेट आवडतात आणि तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. आता पहिल्यांदा आपण व्यवस्थित असं मीठ आणि हळद चोळून घेऊया माशांना. एकदम ताजे आणि फ्रेश मासे आहेत. अशा पद्धतीने आपण आता मीठ आणि हळद लावलेली आहे. आता आपण वरून लिंबू पिळून घेऊया आणि तो सुद्धा व्यवस्थित असं माशांना लावून घेऊया. मीठ, हळद आणि लिंबू व्यवस्थित असं लावून घेऊया आणि तसेच मासे जरा लिंबूच्या पाण्यामध्ये मुरत ठेवूया. असं केल्याने माशांना फार वास येत नाही. आता इकडे आपण मसाला करूया. कोथिंबीर, पुदिना, दोन हिरव्या मिरच्या, आल्याचे दोन तुकडे आणि दहा लसूणच्या पाकळ्या. इकडे मी जिरे पावडर घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट आणि धने पावडर. कोकम थोडंसं पाण्यामध्ये घातलेलं आहे, कारण कोकमचं पाणीसुद्धा आपल्याला लागणार आहे. कोकमसुद्धा घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा आल्याचे तुकडे, लसूण घालूया. त्याच्यानंतर पुदिना घालायचा आहे, कोथिंबीर घालूया आणि हिरव्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या का घातल्यानंतर आता कोकम घालायचं आहे.
याचा आपण व्यवस्थित मिक्सरला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मी त्याच कंपनीमधून त्यांच्याकडून मसाला आणलेला आहे फिश फ्रायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मी बेसनचं पीठ ॲड करत आहे आणि हा मसाला आपण पाण्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला आपला मिक्स करून झालेला आहे. आता इकडे आपण ते आलं लसूण पेस्ट, धने पावडर आणि जिरे पावडर माशांवरती ओतून घेऊया. आपण आता माशांना मसाला लावायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं कोकमचं पाणी ओतून घेऊया. अशा पद्धतीने मासे तुम्ही हे करू शकता, फ्राय करू शकता. आता आपण मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते सुद्धा आपण माशांवरती घालून घेऊया. आणि ते पीठ आता आपण व्यवस्थित माशांना लावूया. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि माशांना लावून घ्यायचं आणि एक पाच मिनटं मासे मा हे लावल्यानंतर असे ठेवायचे अशा पद्धतीने मुरत ठेवायचे मसाल्यामध्ये. आता पाच मिनटं झालेली आहेत. इकडे मी तवा घेतलेला आहे. तव्यावरती तेल घेऊया. मासे फ्राय करायचे आहेत आपल्याला. आता सुरुवातीला मी एक तुम्हाला तळून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही पापलेट फ्राय करून घेऊ शकता आणि खूप छान लागतो पापलेट. फिश कंपनीला नक्कीच व्हिजिट करा. तिकडे खूप ताजे ताजे मासे असतात आणि फ्रेश असतात. आता आपलं पापलेट फ्राय होत आलेलं आहे. आपण परतून घेऊया. माशाचा खूप छान वास येत आहे. आता इकडे कढीपत्त्याची पाने घालूया आणि मासा अशा पद्धतीने फ्राय झालेला आहे. तयार झालेला आहे आपला पापलेट फ्राय. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीजसाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. खूप छान मासा आपला शिजलेला आहे. Thank you. Bye.